नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नालेसफाईच्या कामादरम्यान भाजप आमदार सुलभा गायकवाड, केडीएमसी शहर अभियंता, माजी नगरसेवकांची ठेकेदारावर आगपाखड. नदी आहे का नाला, नाला बोलशील तर मार खाशील. शिवाजीनगरमध्ये पूर आला तर त्यात तुम्हाला बुडवणार.
माजी नगरसेवक बाळा म्हात्रे यांचा ठेकेदाराला सज्जड दम. भराव होतोच कसा, पावसाळ्यात पाणी नाही भरलं पाहिजे. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांचा अधिकारी ठेकेदाराला सज्जड दम. 8 दिवसाने पुन्हा येथे नालेसफाई दिसली नाही तर काही कारण ऐकणार नाही. केडीएमसी शहर अभियंतांचा ठेकेदाराला इशारा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सफाईची कामे हाती घेतली आहेत. आज भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह केडीएमसीच्या शहर अभियंता अनिता परदेशी, माजी नगरसेवक बाळा म्हात्रे यांच्यासह केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान वालधुनी पुलाजवळ नदी परिसरात भराव टाकण्यात आल्याचे आढळून आल्याने आमदार सुलभा गायकवाड, केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी तसेच माजी नगरसेवक बाळा म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली. नदी आहे का नाला आहे, नाला बोलशील तर मार खाशील. शिवाजीनगरमध्ये पूर आला तर त्या पुलात आम्ही तुम्हाला डुबवणार, असा इशाराच माजी नगरसेवक बाळा म्हात्रे यांनी या ठेकेदाराला दिला आहे.
नदी आहे का नाला, एवढं साधं उत्तर तुम्ही देता येत नाही तुम्हाला. नदी आहे का नाला, मला याचं उत्तर द्या फक्त.
नाला पुढून नदी आहे ना.
हा, नदी आहे ना, नदी आहे ना, नदी आहे का?
नदी पुढे मिळते ना त्याला.
मिळते ना. ही नदी का नाला, मला याचं उत्तर द्या पहिले फक्त. मॅडम तुम्ही इकडे या. ही नदी आहे का नाला, मला उत्तर द्या.
नाही नाही, हा मॅटर नालेचा ह्यांचा आहे ना, नाही आहे हे सांगतो ना.
तो नाला काय विचारलंय मला, काम नाही.
हा मी माझं ह्या कामाची आहे, माझं ह्या कामाशी संबंध नाही आहे.
नदी आहे का नाला याचंच मला तुम्ही लक्ष नाही. नाही, हे नदीवर तुम्ही अतिक्रमण करताय. ही नदी आहे.
अहो, यांना विचारा, यांना इकडे या.
नाही, त्याला काहीच माहिती नाही. तो त्याला चांगला माहिती, पण त्याला काहीच माहिती नाही. त्याला मी सांगितलं, ही जर तू नाला बोलशील तर मार खाशील. ही नदी आहे वालधुनी, लक्षात ठेव म्हणलं. या नदीचं रूप तुम्हाला अजून माहिती नाही.
पण हे तुम्ही भरणी करून द्यायला नाही पाहिजे ना इथपर्यंत.
हे आम्ही इथे ही तिसरी पिढी आमची इथे.
जर भरणी करून हे लोक कामं चालू करतात.
पीछे जाने वाला है पूरा वो.
कभी जाएगा बारिश के बाद में?
ये अभी निकल जाए, 2 दिन में निकले, 2 दिन में निकले.
अभी हम लोग नहीं इधर आते हैं तो क्या हो जाता फिर?
हाँ
बरं, सुप्रीम कोर्टाचं GR तुम्हाला माहिती आहे काय?
हम लोगों ने देखा इसके लिए.
मैडम, ये देखो पीछे काम चल रहा है, वो रिवर्स बैक फिल हो
ऐकलं का तुम्ही? बांधकामवाले ना?
ऐसे नहीं नहीं,
केडीएमसी आले हो.
जाएगा उसका.
हो, केडीएमसीला असू दे ना. मी तुम्हाला चांगलं ओळखतो कोरे, मी चांगलं बाळा म्हात्रे,
ऐसा नहीं, पहले ही अपन बाहर लेके जाने मांगता था नहीं.
माहित आहे, माहित आहे,
माजी विरोधी पक्षनेता, नगरसेवक 15 वर्ष होतो कॉर्पोरेशनला मी.
माहित आहे.
मग तुम्हाला कोर्टाचा निर्णय माहिती आहे काय आहे? आहे माहिती तुमच्याकडे? कोर्टाचा निर्णय आहे तुमच्याकडे? कमी दाखवू माझ्या मोबाईलमध्ये? हो काय साहेब, तुम्ही कसे काय साहेब झाले आम्हाला तेच कळत नाही.
हो असं आहे. हो हो, हे बघा, तुम्ही असं माझ्याशी बोलू नका.
बोललं का? का नको बोलू तुमच्याशी?
नाही नाही, नाल्यांचं काम यांच्याशी आहे ना रिलेटेड.
नाला नाही, मला नदीचा आलाय, बांधकामबद्दल आलो मी.
एक मिनिट. नाही, माझं आहे, साहेब काय सांगतो, ही रिटेनिंग वॉल बांधून झाली ना, ही
ते सांगतील ना तुम्हाला,
हा
रिटेनिंग
येतील यांच्याकडे आहेत ना.
हा,
वॉल की आतला सगळा भराव आपण काढून देऊ. ही रिटेनिंग वॉल त्यांच्या मार्किंग प्रमाणे बांधतात.
आता दिवस राहिले किती?
TNT केव्हा केव्हा बनणार?
आता कोण आहे?
हा हो, TNT कडनं काढून टाकू आपण.
आता दिवस राहिले किती? आता दिवस पावसाळ्याचे दिवस राहिले किती? पावसाळ्याचे दिवस राहिले किती सांगा.
TNT कडनं काढून टाकू आपण.
हा?
काढून टाकू, काढून येस, काढून टाकू.
आणि नाही काढले तर या नदीचं रूप तुम्हाला माहिती तुम्ही माझ्याबरोबर काम केलं, मी तुमच्याबरोबर काम केलं, माझ्या वाड्यातलं सगळं ड्रेनेजचं काम तुम्ही केलेलं आहे, मी मान्य करतो.
हो, मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे. होय, होय, मला माहिती आहे. येस, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
मला पूर जर आला ह्या शिवाजीनगरमध्ये, ऐका, पाणी एवढं भरणार आहे ना, त्या पुरामध्ये नाही डुबवलं तुम्हाला तर नावाचा बाळा मात्र नाही, लक्षात ठेवा.
आपण काढू. आपण MMRDच्या मागे हो, आपण MMRDच्या मागे लागून काढून घेऊ.
हा, तुम्ही काढायला काय होतं, अधिकाऱ्यांची उत्तरं काय आहेत माहिती आहे का?
हो,
अहो साहेब काय करणार ते, आम्ही MMRDA आम्हाला भावच देत नाही, या भाषेत बोलतात ते,
नाही नाही, MMRDA मागे लागून काढून. नाही नाही नाही, नाही नाही नाही, काढून घेऊ,
आत्ताच बोललो मी शेठ, मी आता हा शब्द सांगितलाय का ते
भाव देतात, भावच देत नाही. सरळ स्पष्ट बोलतात मॅडम,
काढून घेऊ,
अजिबात काय करत नाही.
MMRDA आम्हाला बिलकुल इज्जत देत नाही.
त्यांना कागद द्या, पत्र द्या, व्हिडिओ द्या, काय नाही.
काढून घेऊ, काढून
आता आपल्याला यांच्याकडनं काय काय करून घ्यायचंय ते आपण
काढून घेऊ.
दादा काय काय भरपूर काय यांच्याकडे, भरपूर काय आहे, भरपूर काय.
मॅडम आहेत ते आपण आता करून घेऊ बाळाचे.
चला बघ नाला आपण पाणी करू, चला मॅडम पहिले पाणी करू.
यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी 4 दिवस नाही तर 8 दिवस येते, यावेळेत इकडची सफाई झालीच पाहिजे, त्यानंतर मी कोणतेही कारण ऐकणार नाही असा सज्ज इशारा ठेकेदाराला दिलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पालिका क्षेत्रातील नालेसफाईची कामे हाती घेतली आहेत. या कामांचे आज केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी, भाजप आमदार सुलभा गणपत गायकवाड व अधिकारी ठेकेदारांनी पाहणी केली. यावेळी माजी नगरसेवक बाळा म्हात्रे देखील उपस्थित होते. या पाहणी दरम्यान वालधुनी पुलाजवळ नदीच्या परिसरात भराव टाकण्यात आल्याचे आढळून आले. त्यामुळे बाळामामा म्हात्रे यांनी मात्र संताप व्यक्त केला. भाजपा आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेवक बाळा म्हात्रे, केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर चांगलीच आगपाखड केली. वालधुनी नदीला पूर आल्यानंतर शिवाजीनगर परिसरात पाणी तुंबते, लोकांचे घर पाण्याखाली जातात, त्यामुळे नालेसफाई झालीच पाहिजे, इथे पावसाळ्यात पाणी नाही भरले पाहिजे असा इशारा आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी अधिकारी व ठेकेदारांना दिला. तर यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी केडीएमसी क्षेत्रात नालेसफाई चालू केली आहे. खडेगोलवली कल्याण पश्चिम प्रेम ऑटो पुलाचे काम सुरू आहे, रेल्वेचे काम सुरू आहे, त्यामुळे भराव टाकण्यात आला आहे. MMRDA रेल्वेला भराव काढून टाकण्याची सूचना करण्यात आली आहे. पाणी भरणार नाही याची दक्षता घेण्यात येईल असे सांगितले आहे.
तेच पावसाळा जवळ आलेला आहे, म्हणूनच पाणी दौरा आज मी मॅडमला घेऊन इथे केलेला आहे. आणि जे म्हणजे कचरा एवढा नाल्यांमध्ये आहे ती साफसफाई आता आपल्याला या मे महिना आता येईल ते झाला पाहिजे. म्हणून ज्या काही लोकांचे जे घरांना पाणी वगैरे जाते आणि ज्या नाल्यांच्या संदर्भात जे काही इथे वालधुनी ब्रिजच्या इथे आता ही आम्हाला पहिल्यांदाच भरणी वगैरे दिसते इथे, ही काढायला लावली सगळी. आणि त्यांचे म्हणजे पाणी पूर्ण असं व्यवस्थित जाण्यासाठी मॅडमला सांगितलं की आम्हाला नाल्या सफाई करून द्या आणि येणाऱ्या या पावसाळ्यात इथे पाणी नाही भरलं पाहिजे.
नाही, नालेसफाई काही प्रमाणात आपण बऱ्याच ठिकाणी चालू केलेली आहे. या खडेगोलवली नाल्याच्या इथे वरून आपण अपस्ट्रीमवरून नालासफाई करत येणार आणि इथे आता सूचना दिलेल्या आहेत. ईस्ट टू वेस्टचं जे आहे आपलं Kalyan West Prem auto to Jagdish दुधालयाचं जे फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या अनुषंगाने थोडासा भराव वगैरे इथे आपल्याला बाजूलाही दिसतोय. आता MMRDAच्या अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरलाही सूचना दिलेल्या आहेत की तो भराव इमिजिएटली 8 दिवसाच्या आत काढून टाका. काही पोर्शनमध्ये रेल्वेने पण त्यांचा एक ट्रॅक ते ॲड करणार आहेत, त्याच्यासाठी भराव केलेला आहे. आता रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की इमिजिएटली तो भराव पण काढून टाका. आणि आपला मॅक्सिमम प्रयत्न असेल की पुढील 8 दिवसात आपण जेवढं हे बाकीचा पोर्शन क्लिअर करता येईल भराव वगैरे या लोकांकडून, तर मी स्वतः मॉनिटर करणार आहे. पुढच्या सोमवारी व्हिजिट ठेवली आहे. राहिला नाला क्लिनिंगचा विषय, तोही लवकरात लवकर आपण अपस्ट्रीमवरून या लोकेशनलाही क्लिअर करून घेऊ, जेणेकरून या वर्षी पाणी भरणार नाही याची दक्षता आपण घेऊ.
प्रत्येक वर्षी अधिकारी येतात, ठाम विश्वास देतात, परंतु जैसे ते तशीच परिस्थिती असते प्रत्येक पावसाळ्यामध्ये.
मला असं वाटतंय म्हणजे गेल्या अनेक वर्षापासूनचा ट्रेंड बघितला आणि मागच्या वर्षी कमी प्रमाणात पाणी भरलं होतं आणि ह्या वर्षी अजून त्याच्यावरून अनुभव घेऊन आपण जास्तीत जास्त प्रयत्न, काही पंप्स पण आपण आता डिप्लॉय करणार आहोत पावसाळ्यात की डिवॉटरिंग करून पाणी टाकू, शक्यतो पाणी भरणार नाही अशी दक्षता घेण्याचा आपण प्रयत्न करतोय तिथे. त्याच्यामुळे बॅकवॉटर मागे जातं, तर आपण त्याचंही प्रमाच्या अधीन राहून त्याचं टेंडर काढलं आहे. पण दुर्दैवाने ती टेंडरिंग प्रक्रिया आत्ता पूर्ण झाली आहे. आत्ता एका महिन्यात जर काम हाती घेतलं तर हे डायव्हर्जन रस्ता बंद करायला लागेल, नागरिकांना खूप समस्यांना फेस करायला लागेल. पावसाळ्यानंतर आपण ते 8 मीटरचा 24 मीटर करणार आहोत, त्याची पण वर्क ऑर्डर आपण करून घेतली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.